नमस्कार मित्रांनो, मी आज दुपारच्या भोंग्यामध्ये थोडासा माझा स्वार्थ मी असा साधणार आहे की माझ्या सर्व व्ह्युअर्सला, दर्शकांना, लातूर शहरात आणि लातूर जिल्ह्यात राहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो आहे की माझा एक 1 BHK 800 square फुटाचा फ्लॅट बालाजी अपार्टमेंट सावेवाडी या ठिकाणी मला किरायाने देणे आहे. लिफ्टची सोय आहे, स्वच्छ आहे आणि अतिशय सुंदर असा हवेशीर फ्लॅट. दोन बाल्कनी आहेत, गॅलरी आहे, पाण्याची सोय आहे, लाईटची सोय आहे आणि निसर्गरम्य उच्चभ्रू वस्तीमध्ये आजूबाजूला सगळे डॉक्टर्स, इंजिनियर्स अशी सर्व प्रतिष्ठित मंडळी राहतात. मला एक खास आवर्जून आपणाला सांगायचं आहे की आपणा जर कुणाला माझा फ्लॅट किरायाने पाहिजे असेल तर त्याचं भाडं मेंटेनन्ससहित फक्त 8,000 रुपये प्रतिमहा आहे आणि जर मेंटेनन्स तुम्ही भरणार असाल तर 7,500 रुपये प्रतिमहा आहे. त्यामुळं आपणाला मेंटेनन्ससहित घेणंच परवडेल, कारण त्याचा मेंटेनन्स वार्षिक 8 ते 9 हजार रुपये आहे आणि जर आपण मेंटेनन्ससहित घेतलात तर आपल्याला ते मेंटेनन्स फक्त 6,000 रुपये पडतो. त्यामुळे तुमचा 3,000 त्यात फायदा आहे. फक्त जर माझे सर्वांना विनंती आहे, जर कोणाला माझा फ्लॅट मौजे सावेवाडी, लातूर सावेवाडी, दिवाणजी मंगल कार्यालयाच्या बाजूला बालाजी अपार्टमेंट, सावेंची बिल्डिंग आहे, अतिशय सुंदर बांधकाम आहे आणि शेजारी सर्व चांगली प्रतिष्ठित मंडळी राहतात. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी कृपा करून मला माझ्या माझ्या फोन नंबरवर मला संपर्क करा आणि मी तुम्हाला फ्लॅट तो दाखवेल. लिफ्टची सोय आहे, सर्व प्रकारच्या सोयीने युक्त हवेशीर असा फ्लॅट मला किरायाने द्यायचा आहे. त्यासाठी आज मी माझ्या या यूट्यूब चॅनलचा उपयोग करत आहे. जर कोणाला आपल्या जवळच्या मित्राला किरायाने पाहिजे असेल तर त्यांनी आवर्जून मला माझ्या मोबाईलवर संपर्क करायचा आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9890398788. माझा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9890398788. धन्यवाद मित्रांनो.